नगरचा पैलवान आहे, कडेगाव जवळच शिवाजीनगर, क्रांती कारखाना कुंडलला सराव करतोय आणि त्याच्यावर लढतोय तो चॉकलेटी लांग परिधान केलेला, दोन्ही पायात निक्याप परिधान केलेला धनाजी बिचुकले, भोसले व्यायामशाळा सांगली, शहाजी नाना पवार. दोघांनाही सद्गुरू लाभलेले आहेत. आजकाल गुरु लय आहेत, पावलं पावली गुरु लय आहेत, परंतु सद्गुरू जीवनामध्ये भेटायला लागतो. सद्गुरू सारखा असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी. सद्गुरू जीवनामध्ये भेटायला लागतो. नंतर आजकाल गुरु लय आहेत. गुटखा कसा खायचा आणि मटका कुठं लावायचा आणि कुठला ब्रँड घ्यायचा, पावलं पावली गुरु भेटतील, परंतु जीवनामध्ये सद्गुरू भेटावा लागतो. दोघांनाही सद्गुरू लाभलेले आहेत. आणि उजव्या पवित्र्यात लढतोय तो भारत पवार. गेल्या गेल्या आक्रमक झाला, काकतना डोबून पाठीवरती जातो तो भारत.
आणि कब्जा घेतलेला आहे भारतनं.
इंडिया is my country आणि कुस्तीच माय प्रॉपर्टी. भारत पवारनं कब्जा घेतला धनाजी बिचुकलेवरती.
दोन कुस्त्या आणि 2 पंच. भारत पवारना
या बाजूला ऋतिक सोळनं कब्जा घेतला लोहार पैलवानावरती. सोळ म्हटलं की सातारा सोळ, खडकी गाव, गावात घर आहे 70, परंतु पैलवान आहे जवळजवळ 75.
पैलवानांची खडकी म्हणून त्या गावाला ओळखलं जातं.
आबा सोळ, राजेंद्र सोळ.
असे अनेक पैलवान. आणि इकडं
या बाजूला आक्रमक होतोय भारत पवार.
अरे बापरे, कुस्ती म्हणजे कुस्तीच.
वा, तिथं दसरंग फेरण्याचा प्रयत्न होता धनाजी बिचुकलेचा.
तिथंच एकच्या डावाची पकड घेतलेली आहे.
चलो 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 चलो, कुश्ती कीजिए. कुछ किए बगैर जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, लहरों से डर का नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. वाह, टाळी वाजवा की जरा टाळी.
टाळे वाजवा आणि टाळे वाजवून स्वागत करा.
टाळी वाजवायला कंजूशीपणा करू नका. टाळी वाजवल्यानंतर पैलवानाला सुद्धा प्रोत्साहन येतंय, परंतु डबल फायदा आपणाला होतो. हे सायकोलॉजी सायन्स आहे बरं का. टाळी वाजवल्यानंतर आपलं सुद्धा रक्ताभिसरण वाढतं, अटॅक येत नाही.
काय कुस्ती आहे.
म्हणून
पंचांचा निर्णय अंतिम आहे. आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये धनाजी बिचुकले भोसले व्यायामशाळा सांगलीचा पैलवान विजय झाला संपलेल्या कुस्तीमध्ये.
आणि आता संपलेल्या कुस्तीमध्ये धनाजी काय झालंय बघा दोघं, सचिन भाऊ काय झालंय निर्णय सांगा आम्हाला इथं फक्त. विनय का? आणि संपलेल्या कुस्तीमध्ये धनाजी बिचुकले भोसले व्यायामशाळा आज सांगली शहाजी नाना पवार यांचा पठ्ठा विजय झाला. वाघजाई देवीच्या नावानं चांग भलं.
चांग भला.
आतापर्यंत सगळ्यांनी शांततेचं सहकार्य केल्याबद्दल.